Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये.
गुजराती मराठी मतांचं गणित, मुंबईतील 7 पैकी 5 लोकसभा मतदारसंघावर थेट प्रभाव. नरेंद्र मोदींच्या रोड शोसाठी घाटकोपरची निवड. नकली शिवसेना नकली राष्ट्रवादीचे काँग्रेसमध्ये विलिनीकरण नक्की होणार, PM मोदींची ठाकरे पवारांवर जोरदार टीका. होर्डिंगचा ढिगारा उपसला, 18 बाईक अन् 7 कार बाहेर निघाल्या. मुंबईत आज नरेंद्र मोदींचा रोड शो, फुगे पतंगवर बंदी, 17 मेच्या मध्यरात्रीपर्यंत आदेश लागू, मुंबई पोलिसांचा निर्णय. संकुचित दृष्टिकोन सोडा, अमेरिकेच्या इशाऱ्यानंतर एस जयशंकर यांचे प्रत्युत्तर. जनतेने घेतला मोदींची पाठवणी करण्याचा निर्णय, इंडिया आघाडी 4 जूनला सरकार स्थापन करणार. आंध्र प्रदेशात भीषण अपघात, महामार्गावर बस ट्रकची धडक, 6 जणांचा होरपळून मृत्यू. अरविंद केजरीवाल पहिल्यांदाच करणार काँग्रेसचा प्रचार, आज दिल्लीत घेणार जाहीर सभा. पंतप्रधान नरेंद्र मोदीकडे ना घर ना गाडी, कर भरला 3 लाखांवर, 3 कोटींची एकूण संपत्ती. जगातील कोणतीही शक्ती CAA रोखू शकणार नाही, अमित शहा यांचा TMC काँग्रेसवर हल्लाबोल. मुस्लिम संसदेत पोहोचला पाहिजे ही तुमची जबाबदारी, प्रकाश आंबेडकरांचं समाजाला आवाहन. सचिन तेंडुलकर यांच्याकडे अंगरक्षक असलेले CRPF जवानाची गोळी झाडून आत्महत्या. जिथं मोदी जातील तिथं मविआ जिंकेल, संजय राऊतांचा दावा, भाजपवरही साधला निशाणा. महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांना मत द्या असं सांगत खुलेआम पैसे वाटप करण्यात आले आहे, वैभव नाईक. राम कदम यांनी त्यांच्यामध्ये असलेली माणुसकी मानवता ती जागृत ठेवावी, निर्मला सामंत. मोदींच्या सभेसाठी शासकीय यंत्रणांचा वापर केल्याचा अंबादास दानवेंचा आरोप, अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी. पाठपुरवठा करूनही घरकुलचा हप्ता मिळेना, संतप्त युवकाचा पंचायत समितीतच स्वतःला पेटवून घेण्याचा प्रयत्न. मालेगाव तालुक्यात अल्पवयीन मुलीचा मृतदेह विहिरीत आढळल्याने खळबळ, संतप्त ग्रामस्थांचा रास्ता रोको आंदोलन. हिंदू मुसलमान भेदभाव केला तर मी सार्वजनिक जीवनात राहण्याच्या पात्रतेचा उरणार नाही, पंतप्रधान मोदी यांचं स्पष्टीकरण.
भूखंड महसूल विभागाचा वापर वाणिज्य कामासाठी, होल्डिंग पडलेला घाटकोपरचा पेट्रोल पंपच अनधिकृत असल्याची माहिती. देशात चौथ्या टप्प्यात 5पर्यंत 62.56% मतदान, बंगालमध्ये सर्वाधिक मतदान. पंतप्रधानांना उद्योजक, कलाकार, खेळाडूंना भेटायला वेळ, पण शेतकऱ्यांना भेटत नाही, भारत दिघोळे. आजही राज्यात वादळी वाऱ्यासह पाऊस पडणार, मुंबईसह ठाणे, पालघर अनेक जिल्ह्यात पावसाची शक्यता. पंतप्रधान मोदींच्या नाशिकमधील सभेआधी शेतकरी आक्रमक, कांद्यांच्या माळा गळ्यात घालून जोरदार आंदोलन.
सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.